नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मकर संक्रांतविषयी निबंध पाहणार आहोत. आज मी तुम्हाला मकर संक्रांतविषयी काही माहिती सांगणार आहे. मकर संक्रांत. मकर संक्रांत हा भारतातील एक प्रमुख सण आहे. दरवर्षी हा सण 14 किंवा 15 जानेवारी रोजी साजरा केला जातो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. मकर संक्रांतीनंतर दिवस मोठा आणि रात्र लहान होत जाते. मकर संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी भोगी असते. या दिवशी विविध भाज्यांची एकत्रित भाजी बनवली जाते. तीळ लावून बाजरीची भाकरी बनवली जाते. घरातील सर्वजण बाजरीची भाकरी खातात. मकर संक्रांतीच्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. सर्वजण एकमेकांना तिळगुळ घ्या, गोड बोला असे म्हणत तिळगुळ वाटतात. विवाहित स्त्रिया या दिवशी हळदी कुंकू समारंभ घेतात. स्त्रिया एकमेकींना वाण देतात. या दिवशी लोक पतंग उडवण्याचाही आनंद घेतात. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. हा सण सर्वांना नवीन उत्साह आणि आनंद देतो. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कोणत्या विषयाचे निबंध हवे आहेत ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.